Suraj collection Jat Deepavali brand महोत्सव दोन हजार पंचवीस. दिवाळी होणार जोरदार, ऑफर आहे दमदार. कंपनीतून माल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचतो, त्यामुळे दीपावलीची खरेदी आपल्या बजेटमध्ये. आमच्यापेक्षा जास्त व्हरायटी, आमच्यापेक्षा जास्त डिस्काउंट कुठेही मिळणार नाही. ब्रँडेड कपडे होलसेल दरात, संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी. जत तालुक्यातील एकमेव भव्य शोरूम. आजच भेट द्या. मंगळवार पेठ, गांधी चौक, मारुती मंदिर शेजारी, जत. प्रोप्रा पांडुरंग श बामणे. मोबाईल नंबर एकोणनव्वद साठ शून्य चार साठ शून्य चार, नव्याण्णव सत्तर शून्य नऊ सत्तर शून्य नऊ. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात जनसुराज्य शक्ती पक्षाची मुसंडी. डफळापूर संखसह पाच मतदारसंघात निवडणुकीत उतरणार बसवराज पाटील. जत तालुक्यात जनसुराज्य शक्ती पक्षाने आपल्या संघटनात्मक बळाच्या जोरावर आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत मोठ्या ताकदीने उतरायचा निर्णय घेतलाय. तालुकाध्यक्ष बसवराज पाटील यांनी आज पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. अलीकडच्या काळात जनसुराज्य शक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गावागावात जनसेवेच्या माध्यमातून आपली पकड मजबूत केली असून तालुकाभर पक्षाचा प्रभाव झपाट्याने वाढत आहे. यामुळेच पक्षाने डफळापूर, मुचंडी, बिळूर, उमदी आणि संख या पाच प्रमुख मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. महायुतीसोबत आमची ठाम भूमिका आहे, मात्र ताकदीनुसार जागा वाटप अपेक्षित यावेळी आहे अपेक्षित यावेळी बोलताना सॉरी रेटेक यावेळी बोलताना पाटील म्हणाले, महायुतीसोबत आमचा पक्ष असूनही जागा वाटप करताना आमच्या ताकदीचा विचार व्हावा ही आमची ठाम भूमिका आहे. आमच्या मागणीनुसार जागा न दिल्यास आमदार विनय कोरे सावकार साहेब व प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील रणनीती आखण्यात येईल. तालुक्यातील जनतेची जनतेत पक्षाची वाढती लोकप्रियता लक्षात घेता यंदाच्या निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्ष अनेक जागांवर निर्णायक ठरणार असेही त्यांनी यावेळी ठामपणे सांगितले.
नमस्कार. जत तालुका आणि सर्व महाराष्ट्रातील पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे निका आरक्षणाचे आज सोडत झाले. त्या सोडतीमध्ये जत तालुक्यातील प्रामुख्यानं मुचंडी, संख, डफळापूर, बिळूर, उमदीस सह तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गटामध्ये आरक्षणाचं ने सोडत झाल्यानंतर आम्ही जनसुराज्य पक्षाच्या वतीने प्रामुख्यानं तालुक्यातील जे आमचे आमच्या ज्या ज्या गटात ताकद आहे पक्षाचं त्या ठिकाणी म्हणजे डफळापूर, मुचंडी, बिळूर, उमदी आणि संख हे पाच गटातील जिल्हा परिषदच्या जागा आणि पंचायत समितीच्या जागा आम्ही महायुतीकडे मागणी करणार आहोत. आणि आत्ताच्या आता लगेच आम्ही आमचे प्रदेशाध्यक्ष समीरदादा कदम आणि आमचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर साहेब यांच्याशी संपर्क साधून आम्ही आमच्यामार्फत ज्या ज्या जागा पाहिजेत त्यांना कळवलेलं आहे आणि ते महायुतीच्या नेत्याबरोबर वरिष्ठ लेवलला बैठक त्यांचं होईल आणि त्या बैठकीनंतर आम्हाला किती जागा मिळतात ते आम्हाला समजेल. पण प्रामुख्याने आम्हाला डफळापूरमधील पंचायत समिती उमेदवार आपण त्या ठिकाणी नामाप्र पडले, ओबीसी सर्वसाधारण पडलेला आहे, त्या ठिकाणी लढवणार आहोत. आणि मुचंडीचं जिल्हा परिषद उमेदवारी आम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी जोरदार शक्तीनिशी मोठ्या ताकदीनं आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत. आणि बाहेरचे सुद्धा उमेदवार आमच्याशी संपर्कात आहेत. आणि बिळूर जिल्हा पंचायत समिती गटामध्ये ज्या ठिकाणी जनरल सर्वसाधारण पडलेलं आहे त्या ठिकाणी मी स्वतः त्या ठिकाणी मैदानात उतरणार आहे जनसुराज्यच्या वतीने. आणि उमदीमध्ये पंचायत समिती ओबीसी महिला त्या ठिकाणी आहे, तिथं पंचायत समिती लढवणार आहोत. संखमध्ये जिल्हा परिषदचं सर्वसाधारण महिला आहे, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही उमेदवारी महायुतीकडे मागणार आहे. आणि आमच्या पसंती क्रमानं जे उमेदवारी महायुतीकडून मिळेल अशी आशा आहे, तरीसुद्धा वरिष्ठ पुढे काय आपण करायचं, महायुतीमधून मिळेल तेवढ्या जागा लढवायच्या किंवा स्वतंत्र लढायचं हे वरिष्ठ लेवलला निर्णय लवकरात होईल. पण या वेळेला जनसुराज्य शक्ती जत तालुक्यामध्ये मोठ्या ताकदीनं उभारणार आहे आणि मोठ्या ताकदीनं कार्यकर्ते मैदानात आलेले आहेत. आणि बाहेरचे सुद्धा जे इच्छुक अनेक पक्षात आहेत आणि त्यांना तिकडे नाराजी गट वाढलेला आहे, आमच्याशी संपर्कात आहेत, ते आम्ही समीरदादा कदम आणि सावकार साहेबांशी संपर्कात आहोत. आणि त्या त्या ठिकाणी कोणाची ताकद जास्त आहे, कोण निवडून येणारे उमेदवार आहेत, त्या उमेदवारांना आम्ही ताकद देऊन पक्षाच्या वतीनं जोरदार मैदान यावेळेला मारणार आहे. जनसुराज्य शक्तीचं ताकद तालुक्यात वाढलेलं आहे. जनतेच्या सेवेसाठी जनसुराज्य शक्ती इथून पुढे जोरात ताकदीनं मैदानात उतरणार आहे. जनतेचं कोणतेही काम असो, कार्यकर्ते जोमानं कामाला लागले आहेत. आता इथून पुढे दोन हजार एकोणतीस पर्यंत जनसुराज्य शक्ती थांबणार नाही, जोरात लढाई आता सुरुवात होणार आहे. महायुतीसोबत तर आहोतच, तरी सुद्धा आमचे स्वतंत्र ताकद आम्ही या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. जनतेनं मला पाठबळ दिलेलं आहे. मोठ्या ताकदीनं आम्ही येणाऱ्या पुढील सर्व निवडणुका लढवणार आहोत.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.